माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा, माननीय सुभाषरावजी वानखेडे साहेबांचा, लोकनेते बाबुरावजी कदम कोहळीकर साहेबांचा.
तामस्यामध्ये होणाऱ्या विराट सभेला या ठिकाणी
सर्वांनी कृपया बसून घ्या. ते थोडा छोटा आहे.
उपस्थित असलेले माझे मित्र.
बदल हदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये यंदा बदल अपेक्षित आहे आणि या ठिकाणी बाबूरावजी यावेळेस छक्का मारल्याशिवाय राहणार नाही. एक नवीन चेहरा, मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला नवीन चेहरा आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आपलं आलं पाहिजे या अनुषंगाने लोकांमध्ये एक प्रचंड बदल व्हावा अशी भूमिका आहे. शिंदे साहेबांनी आणि महायुती सरकारने गेल्या 2-2.5 वर्षाची केलेली कामगिरी आज सामान्य आमच्या लाडक्या बहिणीला बँकेच्या अकाउंटमध्ये 7,500 रुपये दिवाळीच्या आत मिळाले की नाही? 7,500 रुपये रोख रक्कम. यात नुसती आश्वासनं द्यायची, ती आश्वासन हवेतच निवडणुकीमध्ये निघून जायची. पण शिंदे साहेबांच्या या सरकारमध्ये आज आमच्या लाडक्या बहिणीची कोणी कदर केलेली आहे आणि गरीब बहिणीला, माझ्या गरीब बहिणीला दिवाळीमध्ये ओवाळणी आज प्रत्यक्ष मिळालेली आहे. ही अति आनंदाची आणि समाधानाची बाब आहे. गरिबाने दिवाळी कधी पाहिली नाही. गरिबाला फक्त दिवाळी फक्त ऐकायला मिळायची, प्रत्यक्षात घर आपल्या घर सुख समाधान आणि त्यातून भविष्याला वर्षाला 18,000 रुपये माझ्या लाडक्या बहिणीच्या आज अकाउंटमध्ये जमा होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, महायुती सरकार माझं निवडून आणा, मी 1500च्या ऐवजी 2100 रुपये केल्याशिवाय राहणार नाही. फोन बी लागला नाही. आज अनेक योजना सरकारने जाहीर केल्या. पिकाच्या आधारभूत किंमत, मिनिमम सपोर्ट प्राइस जाहीर केली, तो जाहीरच केली नाही तर बाजारामध्ये जर किमती पडल्या पीक मालाच्या तर सरकारने खरेदी केंद्र सुरू केलेले आहेत अनेक ठिकाणी, आपल्या ठिकाणी सुरू केलं असेल, नसलं सुरू करायला लावू बाबूराव, चिंता करू नका. परंतु भावांतर योजनाही जाहीर केली. मार्केटपेक्षा किंवा बाजारभावापेक्षा किंमत कमी मिळत असेल तर सरकार तुम्हाला मधला गॅप जो आहे तो भरून द्यायला सरकार तयार आहे. ही भूमिका सरकारने घेतली. एवढ्या योजना प्रत्यक्षात ज्यावेळेस मिळतात तर मला वाटतं की आता बदल केला पाहिजे. माझ्या मित्राला भरपूर मदत मी केली, जुन्या मित्राला, नवीन नाही, आता नवीन मित्र आहे आमचा.
आमचा आता नवीन मित्र आहे आणि सुभाषराव माझे जुने मित्र. कुठे जरी गेलं तर एका ठिकाणी यावंच लागते आम्हाला. सुभाषराव, तुम्ही कधी तिकडे गेला, कधी इकडे गेला, पण शेवटी यावं लागते ना आपल्याकडे. माझ्या मागे लागू नका तुम्ही. त्यामुळे सुभाषरावला माझ्याशिवाय करमत नाही आणि मला सुभाषरावशिवाय करमत नाही. अशा प्रकारची परिस्थिती आहे. अतूट नातं आहे, अनेक वर्षाचं नातं आहे. त्यांनी अनेक वेळा मला शिव्या दिल्या, शिव्या म्हणजे मैत्रीपूर्ण शिव्या दिल्या. मी काय म्हणलो का? मला माहिती आहे शेवटी एकच यायचंच आहे आपल्याला. मित्र, या हदगाव मतदारसंघाला आता काहीतरी वेगळा विचार करण्याची गरज पडलेली आहे. शिंदे साहेबांसारखं सरकार, देशामध्ये मोदी साहेबांचं नेतृत्व, 2047 पर्यंत विकसित भारताची भूमिका ज्या मोदी साहेबांनी व्यक्त केलेली आहे, हा देश परिवर्तनाच्या एकंदरीत लाटेमध्ये आता लाट सुरू झालेली आहे. हायवे झाले, रेल्वे झाल्या, वंदे भारत आली, आम्हाला बुलेट ट्रेन बघायची आहे, विमानसेवा सुरू झाली. सर्वत्र भारत वेगाने पुढे चालतोय. सामान्य माणसाला एक आशा आहे की हे नेतृत्व, हे सरकार काम करणारं सरकार आहे. हे सरकार जे बोलते ते कृतीमध्ये आणणारं सरकार आहे. 24 तास काम करणारा मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आम्ही एकमेकांचे सहकारी राहिलेलो आहे. शिंदे साहेबांचं काम मी जवळून पाहिलेलं आहे. मी तर चमत्कार पाहतो की 18-18 तास माणूस हा काम करतो, झोपतो कधी आणि उठतो कधी आणि काम कधी करतो मलाही समजलेलं नाही, एवढं काम करणारा माणूस. तर महाराष्ट्राला गरज आहे, महाराष्ट्राला गरज आहे एका मजबूत मुख्यमंत्र्याची, एक विचार करणारा, सामान्य माणसाचा विचार करणाऱ्या मुख्यमंत्र्याची. आणि देशाला गरज आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशाला पुढे न्यायची. निर्णय थांबत नाही, हिंमत आहे काम करायची, धमक आहे काम करायची. आणि म्हणून मला अभिमान आहे की मोदी साहेबांच्या बरोबर काम करण्याकरता त्यांनी मला बोलवलं आणि मला सांगायचं, अशोकराव तुम्ही जिकडे होता तुम्ही वनवास भोगला, आता माझ्या बरोबर या, तुम्हाला मी खासदार ताबडतोब करतो. 24 तासाच्या आत मला खासदार या महाराष्ट्राचं त्यांनी केलं. प्रश्न खासदारकीचा नाही आहे, प्रश्न मान सन्मानाचा आहे. माझ्यासारख्या माणसाने सर्वच पाहिले का पाहायची कमी राहिलेली नाही मला. पण ज्यावेळी देशाचा प्रधानमंत्री आपलं एवढी भूमिका घेऊन मला बोलून घेतात आणि सांगतात, त्यावेळेस मला वाटतं की ठीक आहे, आपण आयुष्यामध्ये ज्यांचं काम केलं त्यांनी आपली कदर कधी केली नाही, पण या माणसाने जर बोलून शब्द दिला आणि 24 तासाच्या आत पाळला, शब्द पाळणारीच माणसं पाहिजे, शब्दालाच आज किंमत आहे ना हो. अशोक चव्हाणाच्या मागे लाग, कधी याच्या मागे लाग, कधी त्याच्या मागे लाग. मित्रांनो, मराठवाड्याला गरज आहे, मराठवाड्याची गरज आहे, जी भूक आहे ती विकासाची भूक आहे. मराठवाड्याचा अनुषय आपण सर्वजण एकेकाळी निजामाच्या राजवटीत होतो. आपल्या मुक्ती संग्रामामध्ये ज्या ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी या परिसरात भाग घेतला आणि आम्हाला दिवस आज पाहायला मिळतोय, तो देशाच्या स्वातंत्र्य सैनिकांनी ज्यांनी मुक्ती संग्रामामध्ये भाग घेतला आणि आम्हाला हा चांगला दिवस आजचा पाहायला मिळतोय, जो आज आपण देश एका वर्षानंतर आमचा मराठवाडा स्वतंत्र झाला, महाराष्ट्रात विलीन झाला. आणि त्यामुळे सगळे जुने दिवस यासाठी उल्लेख करतोय, एक इतिहास आम्हाला आहे, एक पार्श्वभूमी आहे, ज्या पार्श्वभूमीवर आम्ही कष्टाने हा स्वातंत्र्य घेतलं. मुक्ती संग्रामामध्ये अनेकांनी आपली प्राणांची आहुती दिली. त्या मुक्ती संग्रामामध्ये असलेला हा सगळा परिसर आपण सर्वांना आगामी काळामध्ये त्यांची कदर करून आमचा हा भाग, त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्णत्वास नेण्याकरता मित्र आपल्या सर्वांना भरपूर काम करायचे. पुढची 5 वर्ष तुम्हा आम्हा करता फार महत्वाची आहेत. अनेक ठिकाणी कामं करायचे, रस्ते करायचे, हॉस्पिटल करायचे, शेतीची कामं बघायची आहेत, पीक विमा मिळाला पाहिजे, अतिवृष्टी नुकसान ते मिळालं पाहिजे, घरकुल मिळालं पाहिजे. एक नाही 100 गोष्टी. लोक, सामान्य माणूस हा सरकारवर अवलंबून आहे आणि सरकार ज्यावेळेस आपलं असतं त्या सरकारला सांगायची गरज पडत नसते, कारण सरकारमध्ये संवेदनशीलता असली पाहिजे. मुख्यमंत्री शिंदेमध्ये एक संवेदनशीलता आहे की आज माझा मराठवाडा, माझा माणूस अडचणीमध्ये आहे, तिजोरी खाली झाली तरी हरकत नाही, पण आमच्या सामान्य माणसाला मदत केली पाहिजे. काय पाहिजे? म्हणून या सरकारमध्ये बहुमत आपलं आणलं पाहिजे, महायुतीचं बहुमत आलं पाहिजे आणि पुढील 5 वर्षाकरता सरकार आलं पाहिजे. आणि म्हणून बाबूराव, आता वेळ तुमची आहे. बस झालं सगळं जुनं, आता संधी द्या बाबूरावला, आता संधी द्या बाबूरावला. बाबूरावने मागच्या वेळेस चांगली मतं घेतली होती. बाबूराव मागच्या विधानसभेत म्हणतो, मागच्या विधानसभेला बाबूरावजींनी चांगली मतं घेतली होती. आता पण एवढा दणका जोरात मारा हदगाववाल्यानो की त्यावेळेस दुसरं कोणी उभं राहू शकणार नाही. आणि बाबूराव प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजय होऊन याच ठिकाणी स्वागताला मला बोलत विसरून झालं मला परत निवडून आल्यावर. सुभाषराव, तुम्ही अध्यक्ष व्हा, मी प्रमुख पाहुणे होतो. त्यामुळे आम्ही दोघे या ठिकाणी येऊ आणि बाबूरावजींना आमदार आम्हाला पाहायचंच आहे, यावर लक्षात ठेवा, पाहायचंच आहे. आपल्या सर्वांची साथ, आपल्या सर्वांचा आशीर्वाद बाबूरावजींच्या मागे आपण.
हा, काय म्हणता सुभाषराव माझ्या कानात, सुभाषराव माझ्या कानात म्हणलात की मागच्या वेळेस तुम्ही माधव म्हणजे त्यांना माधवरावची जबाबदारी दिली होती. हो सुभाषराव, चुका होतात कधी कधी माणसाकडून. आता मात्र ही चूक होणे नाही. सुभाषराव, तुम्ही आता परत आलाय आणि मी तुमच्या बरोबर आलो आता, आलोय की नाही? तुमचं आमचं एकत्र येणं हे शुभ संकेत मानला पाहिजे लोकांनी. आणि म्हणून आता बाबूराव 100% तुमच्या आशीर्वादाने 100% निवडून येणार, या तीळ मात्रही मला शंका नाहीये. शुभेच्छा बाबूराव, जोरात काम करा, जनता जनार्दन तुमच्या बरोबर आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर. अतिशय मोजक्या शब्दामध्ये माननीय साहेबांनी आपला इतिहास पूर्ण सांगितलेला आहे.
बसून घ्या सगळे, बसून घ्या. साहेबांना पुन्हा हेलिकॉप्टर उडत नाही म्हणून जाणार आहे. वानखेडे साहेबाचं भाषण होणार आहे बरं का. हा, बाबुराव साहेबाचं बसा सर.
बसा, खाली बसा.